नमस्कार. मी आपल्याला एक क्षणिका ऐकवते. मी लहान होते. एक दिवशी सकाळी उठले आणि आईला म्हटलं, आज मला साबुदाण्याची खीर खायची आहे. आई म्हणाली, ठीक आहे, आत्ता नाश्त्याला पोहे बनवले ते खाऊन घे, नंतर बनवते साबुदाण्याची खीर. मी हट्टाला पेटले, खाईन तर साबुदाण्याची खीरच. त्यानंतर मी चिडून बेडरूममध्ये झोपायला गेले. सगळ्यांनी नाश्ता केला. त्यानंतर आई स्वयंपाकाला लागली. तिचा स्वयंपाक झाल्यावर तिने ताईला मला बोलवायला पाठवले. ताई म्हणाली, चल गं जेवायला. मी म्हटलं, नाही, मला साबुदाण्याची खीरच खायची आहे, मला दुसरा कुठचाही पदार्थ नको. ताई निघून गेली. ते सगळे जेवले. त्यानंतर दुपारचे तीन वाजले असतील. आई एका काचेच्या वाटीत साबुदाण्याची खीर घेऊन आली. पांढरा शुभ्र गुबगुबीत फुललेला साबुदाणा, त्याची खीर, वर कातरून टाकलेले सगळे ड्रायफ्रूट्स. मला प्रचंड भूक लागली होती. सकाळीपासून उपाशी होते ना. मी बकाबका खीर संपवली. आई स्वयंपाकघरात गेली. तिने एक काचेचे पातेले आणले जे शिगोशिग खिरेने भरलेले होते. तिने मला दुसऱ्यांदा खीर वाढली. मी तीही संपवली. मग तिने तिसऱ्यांदा खीर वाढली. ती संपल्यावर मात्र माझे पोट भरले होते. माझी रिकामी वाटी घेऊन जाताना आई म्हणाली, अगं तू मला सकाळी जेव्हा सांगितलंस ना की मला साबुदाण्याची खीर खायची आहे, तेव्हाच मी साबुदाणा भिजवला. फक्त साबुदाणा भिजायला थोडा वेळ लागतो गं, म्हणून आत्ता खीर बनवली. मी काहीच बोलले नाही. पण ती जेव्हा हे बोलत होती तेव्हा तिच्या डोळ्यात पाणी तरळलं होतं. ते काही माझ्या नजरेतून सुटलं नाही. मी बेडवरून खाली उतरले, पळत स्वयंपाकघरात गेले. ती काचेची वाटी घासत उभी होती. मी मागून तिच्या कमरेला घट्ट मिठी मारली. मग आम्ही दोघीही मनसोक्त रडलो. मला असं वाटतं की प्रत्येक माणसाच्या मनात आपल्याविषयी खूप काही भावना असतात, पण त्या भावना त्यावेळी त्या क्षणी आपल्याला कळत नाही इतकंच. धन्यवाद.